नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण एका विशिष्ट विषयावर बोलणार आहोत, जो आजपर्यंत आपल्याला कुणी या विषयावर बोललेलं नसेल किंवा आपल्याला कोणी या विषयावर कोणी काही सांगितलेलं नसेल. तर आज आपण जे पशुपालकांचं किंवा मग जे डेअरी फार्म चालवतात त्यांचं एक ध्येय असतं की आपले दूध उत्पन्नामध्ये, दूध उत्पादनामध्ये किंवा मग त्यामध्ये त्याचं जे मार्जिन आहे किंवा जो नफा आहे तर त्यामध्ये वाढ कशी करता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जनावर हे सुदृढ किंवा निरोगी कसं ठेवता येईल, या दोन गोष्टीवरच पशुपालकांचा हा जोर असतो. तर ते आपण कसं करता येईल त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला जे तर सविस्तर माहिती मिळेल आणि त्यावर काय उपाय करता येईल किंवा मग काय नियोजन, कसं नियोजन करता येईल त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला तर नक्कीच शेअर आणि कॉमेंट करा. तर प्रत्येक पशुपालकाचं ध्येय असतं की आपलं जनावर जे किंवा गाय म्हैस जी आहे तर ती निरोगी राहिली पाहिजे किंवा सुदृढ राहिली पाहिजे. तसंच आपण जे त्यांच्यापासून जे दुधाचं उत्पन्न घेतोय किंवा जे दूध उत्पादन घेतोय त्यामध्ये आपल्याला मार्जिन कशी जास्त मिळवता येईल किंवा नफा कसा जास्त मिळवता येईल, हे तर आहे, हे प्रत्येक पशुपालकाचं हे ध्येय आहे. परंतु आपण फक्त आजच्या पुरता विचार करतो की आज आपल्या गाईने एवढं दूध दिलं आणि आज दुधाचा भाव जो आहे तर तो 28 आहे, तर तो 30 जर मिळाला तर आपल्याला वाटतं 2 रुपये आपल्याला यामध्ये नफा मिळाला. परंतु तसा विचार न करता आपण गाईचं जे वेत आहे तिची डिलिव्हरी झाल्यापासून तर ते दूध आटेपर्यंत या कालावधीमध्ये तिची जी दूध देण्याची क्षमता आहे तर त्या क्षमतेचा आपण अगोदरच विचार केला पाहिजे. गायची डिलिव्हरी होण्या अगोदरच आपण तिचं कॅल्क्युलेशन हे करून ठेवलं पाहिजे की आपली गायची जर कॅपॅसिटी 7000 लिटरची असेल तर आपण डोळ्यासमोर एकच ध्येय ठेवलं पाहिजे की या गायीपासून आपल्याला 7000 लिटरच दूध घ्यायचं आहे तिच्या पूर्ण वेतामध्ये, त्यापैकी आपल्याला कमी नाही झालं पाहिजे. तर त्यासाठी काय केलं पाहिजे आणि हे जे 7000 आहे, 7000 लिटर दूध आहे हे कमी का होतं, तर त्याचे मुख्य 4 कारण आहेत. तर त्यापैकी पहिलं कारण जे आहे तर ते म्हणजे मस्टॅटिस. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गाई म्हशीची जी इम्युनिटी पॉवर आहे किंवा जिला आपण रोगप्रतिकार शक्ती म्हणतो, तर ती जर कमी झाली तर ती सतत आजारी पडते, त्यामुळे सुद्धा आपलं जे दूध उत्पादन आहे ते घटतं. मस्टॅटिसमुळे तर घटतंच आहे, प्रत्येकाला माहिती आहे. परंतु तिची जर रोगप्रतिकार शक्ती जर कमी झाली तर त्यामुळे सुद्धा दूध उत्पादनामध्ये बरीचशी घट होते. कारण रोगप्रतिकार शक्ती कमी झाली की ती आजारी पडते आणि आजारी पडली की आपल्याला दुधाला फटका बसतो, हे प्रत्येकाला माहिती आहे.
तसंच तिला जर पोषक द्रव्य जर नाही मिळाले व्यवस्थित, तिला जर संतुलित आहार नाहीच मिळाला, त्यामुळे सुद्धा जे तर ते दूध जे तर ते कमी कमी प्रमाण होतं त्याचं. तर त्यामुळे सुद्धा आपल्याला दूध उत्पादनामध्ये किंवा जे मार्जिन आहे, जो आपण पूर्ण वेताचा जो कॅल्क्युलेशन करणार आहे त्यामध्ये आपल्याला तो फटका बसतो. तसंच दुसऱ्या गोष्टी जर बघायला गेलं तर आपल्याला प्रत्येक डेअरी फार्म जो चालवणार आहे किंवा जो पशुपालक आहे त्याचं एक स्वप्न असलं पाहिजे की आपल्या गाईपासून आपल्याला प्रत्येक वर्षाला हे जे तर ते एक वेत मिळायलाच पाहिजे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण त्यामध्ये अडथळा काय होतो, तर पहिली गोष्ट किंवा मग त्यामध्ये समस्या कोणत्या येतात, तर पहिली गोष्ट जी आहे तर ती म्हणजे की गाय आपली वेळेवर हिटवर नाही येणं. ही एक कॉमन समस्या आहे, बऱ्याच फार्मवर हा एक कॉमन विषय आहे. त्यासोबतच दुसरा आणि फार डेंजर म्हणजे ते रिपीट होणं, सतत रिपीट होणं. या गोष्टीमुळे आपण जे आहे तर या दूध व्यवसायामध्ये बरंचसं जो आपला जो कॅल्क्युलेशन आहे त्यामध्ये बराचसा फरक पडतो. तर या कॅल्क्युलेशन हा प्रत्येक पशुपालकांनी केला पाहिजे आणि करायलाच पाहिजे, तरच आपण याच्यामध्ये जो जो मार्जिन आहे, जो नफा आहे तो जास्त मिळवू शकतो. या विषयावर आजपर्यंत आपल्याला कोणी, मला नाही वाटत या विषयावर कोणी बोललेलं असेल. तर यासाठी काय करायचं, तर पहिली गोष्ट की आपल्या गोठ्यावर मास्टायटिस होऊ न देणं हा सर्वात महत्त्वाचा विषय. तर त्यासाठी काय करायचं, डिलिव्हरी झाल्यापासून तर ती आटेपर्यंत आपण तिची काळजी घेतली पाहिजे. काय काळजी घेतली पाहिजे, ज्यावेळेस आपण दूध काढतो त्यावेळेस आपल्या जो गोठा आहे तर तो स्वच्छ पाहिजे. गोठा जो आहे तर तो सतत नेहमी तो स्वच्छ पाहिजे. ज्यावेळेस आपण दूध काढतो ना त्यावेळेस गाईला कमीत कमी अर्धा तास ती गाय जी गाय किंवा म्हैस ही जी तर ती खाली नाही बसली पाहिजे. आणि त्यासोबतच आपण तिसरी काळजी काय घेऊ शकतो, गोठा स्वच्छ ठेवू शकतो किंवा मग गोठ्यात जे पाणी मारतो आपण त्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेटचं जे आपण लाल पावडर म्हणतो किंवा जे लाल औषध असतं पोटॅशियम परमॅंगनेट, आपण 1 लिटर पाण्यामध्ये एक चमूट टाकले तर ते गुलाबी पाणी बनतं बघा. ते जर वापरून आपण जर गोठ्याची जर स्वच्छता केली तर त्यामुळे बऱ्याचसं जंतूचं जे आहे तर ते जंतुनाशकाचं काम करतं पोटॅशियम परमॅंगनेट. तसंच आपण दुसरी गोष्ट टीट ड्रीप किंवा मग टीट स्प्रे मिळतात बघा, तर त्याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. दूध काढून झाल्यावर आपण टीट ड्रीप म्हणजे ज्या द्रावण ते द्रावण बनवायचं, त्या द्रावणामध्ये अँटीबायोटिकचा असेल किंवा मग तुमच्याकडं साधं डेटॉल जरी असलं तरी चालतं. डेटॉलच्या पाण्यामध्ये 1 लिटर पाण्यामध्ये 10 ml जर डेटॉल तुम्ही वापरलं, 5-10 ml, आणि त्याने सुद्धा जो तुम्ही टीट ड्रिप केले, आपण जवळ ठेवायचा तो ग्लास पाण्याचा भरलेला तो डेटॉलचा, आणि दूध काढून झालं की त्यामध्ये आपल्या सगळ्या जनावरांचे सड आपण त्यामध्ये डुबवू शकतो. त्याच पद्धतीने दुसरी गोष्ट म्हणजे बेटाडीन आणि ग्लिसरीन समप्रमाणात घेऊन आणि ते सुद्धा आपण त्याचा सुद्धा वापर करू शकतो. त्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर हा एक महत्त्वाचा विषय आहे. तर आणि जे आजारी जनावर आहे, हे आजारी जनावर आपण जर थोडंसं दूर जर बांधण्याचा प्रयत्न केला तरी आपण मास्टायटिसपासून आपल्या बाकीच्या जनावरांना दूर ठेवू शकतो. तसंच आता जी दुसरी समस्या आहे आणि यामुळे काय होतं, आता मी तुम्हाला पहिले सांगितलं की आपले जे गाईचं जे वेत आहे आणि त्या वेतामध्ये जे तिचं दूध उत्पादन आहे, समजा आपण उदाहरणार्थ पकडलं होतं की 7000 लिटर, मास्टायटिसमुळे काय होतं आता तुम्हालाही माहिती आहे, मास्टायटिस जर झाला तर कमीत कमी 8-15 दिवस आपण आरामात त्या आजाराशी झगडत असतो. तर त्यामध्ये दूध उत्पादन आहे ते कमी होतं. जर तुमची 10 लिटरची गाय असेल तर ते बऱ्याच वेळेस 2 लिटरवर सुद्धा येऊन जाते, 2 लिटर बऱ्याच वेळेस होतं असं. तर तुमचं 10 दिवसाचं किती झालं, 8 10 80, 80 ते 100 लिटर दूध तुमचं कमी होऊन जातं. 15 दिवस जर झालं तर ते 150 लिटरपर्यंत जातं, 125 ते 150 लिटर. पण या गोष्टीचा आपण विचार करत नाही. हे आपलं आपलं मार्जिन कमी होतं, जे वेताचं जे मार्जिन आहे तर ते कमी होतं आणि आपला खाद्य खर्च वाढतो. त्यासोबतच आपला जो उपचारावर जो खर्च आहे तो सुद्धा वाढतो. आपण हे थोडा खर्च जर टाळायला गेलो, कोणता जो टी ड्रिपचा असेल किंवा मग गोठा स्वच्छ ठेवण्याचा असेल, हा तुरळक खर्च आहे, परंतु त्याच्यापेक्षा काही पटीने खर्च, आणि हा आपण कॉमन सगळ्या जनावरांसाठी हा खर्च करत असतो, एका जनावरासाठी नाही. जो गोठा स्वच्छ करणे किंवा मग टी ड्रिपचा असेल, हा आपण एका जनावरासाठी करतोय का नाही. आपल्याकडे जर 5 जनावर असेल तर सगळ्यांखाली आपण ते स्वच्छ करणार. तर पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने जर सगळ्यांचं स्वच्छ केलं डेली तर मास्टायटिस होणार नाही. मास्टायटिस जर झाला तर तुमचं ते त्याचा जो खर्च आहे ट्रीटमेंटसाठी, उपचारासाठी, तो तर होणारच आहे. परत दुधाचं कमी दूध येणार आहे, म्हणजे ते एक नुकसान वेगळं आणि हा एक नुकसान, म्हणजे ते आपलं मार्जिन कमी झालं का नाही. उदाहरणार्थ समजा मास्टायटिस झाला गाईला तर कमीत कमी 5,000 रुपये खर्च जातोच आपला, यांनी कोणत्याही कंडिशनमध्ये कमीत कमी 5, जास्तीत जास्त 10,000पर्यंत. हा 10,000 रुपये पकडा तुम्ही किंवा 5,000 पकडा, आणि तुमचं जर 150 लिटर दूध कमी झालं, आज 30 रुपयांनीच पकडा बरं, 15 ते 45, हा 4-5 हजार रुपये हा खर्च, 10,000 रुपये तुमचं डायरेक्ट मार्जिन एका वेतात, तेवढं एका वेताचं आपण तात्पुरता विचार नाही करत आहे, पूर्ण वेतात जे दूध उत्पन्न येणार आहे त्यामधलं आपलं 10,000 रुपये, कमीत कमी 10,000 रुपये एका वेळेस जर मास्टायटिस झाला तर तेवढा खर्च जो आहे तर तो उत्पन्न जे आहे ते कमी होणार आहे. तसंच तिची जर रोगप्रतिकार शक्ती जर कमी झाली तर ती सतत आजारी पडणार.
ती चारा खाणार नाही किंवा मग तिला टेम्परेचर येणार, कुठलाही आजार होणार. कुठल्याही आजाराला रोगप्रतिकार शक्ती जर कमी झाली तर वातावरणात जरी बदल झाला तरी जनावर आजारी पडतं किंवा मग त्याच्या खाण्यापिण्यात थोडा फरक पडला तरी जनावर आजारी पडतं. तर त्यामुळे जो उपचारावर जो होणारा खर्च आहे आणि दूध जे मायनस होणार आहे त्याचं जो नुकसान आहे, तसं आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर आपण बरंचसं आपण लॉसमध्ये जात असतो. त्यामुळे आपण जो आहे तर गायीची डिलिव्हरी झाल्यापासून तर जे तर ते आटेपर्यंत आपण ह्या विषयावर नक्कीच विचार करा. प्रत्येक पशुपालकाने नक्की विचार करा की आपण हे जे तर हे आजार होऊ न देणं आणि हे आजार होऊ न देणं किंवा मग तिची रोगप्रतिकार शक्ती कमी न होणं. कमी न होण्यासाठी काय, ते जनावर आपलं सुदृढ राहिलं पाहिजे, तिला व्यवस्थित आहार दिला पाहिजे. तसंच आपल्या एका वर्षात आपल्याला एक वेत मिळालंच पाहिजे, हा दुसरा ध्येय. तर त्यासाठी गाय आपली वेळेवर हिटवर आली पाहिजे. हिटवर जर वेळेवर आली तर डिलिव्हरी झाल्यापासून जर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात जर ती हिटवर आली आणि ती जर प्रेग्नेंट जर झाली तर तुमची एका वर्षातच तुम्हाला एक वेत मिळतं. आणि ती एका वर्षात जर तुम्ही जर सिलेक्टेड सिमेंट वापरलं, मी तर म्हणेल प्रत्येकाने सिलेक्टेड सिमेंट वापरा, जेणेकरून आपल्या गोठ्यावर कालवडच येईल आणि कालवड येईल ती चांगल्या प्रतीची येईल. आणि ती कालवड जर आली एका वर्षाने तर ती 18 महिन्यामध्ये तुमची परत ती गाभण होती ती कालवडच. म्हणजे ही गाय जर आता डिलिव्हरी झाली तर 2.5 वर्षात तुमच्या दोन्ही गाई म्हणजे ती जी कालवड आहे होणारी ती सुद्धा प्रेग्नेंट राहते. आणि जर तुमची गाय जर हिटवर वेळेवर नाही आली, ती 6 महिने हिटवरच नाही आली किंवा कधी कधी वर्षही लागतं, तर तेवढा तुमचा कालावधी पुढे जातो आणि त्याच्यावरचा जो होणारा गाईवर जो खाद्य खर्च आहे तर तो तो होणारच आहे. ते असं नाही ती हिटवर येत नाही म्हणजे ती खाद्य खाणार नाही. त्यामुळे आपण याचा विचार केला पाहिजे, आपण कसं कोणत्या याच्यामुळे आपण जे आहे तर ते आपलं जो नफा आहे तो कमी का होतोय, या गोष्टीमुळे आपलं कमी होतोय. कारण आपण तिच्या खाद्याचं तिच्या हिटवर येण्यापेक्षा आपल्या तिच्या खाद्यावर जास्त खर्च करावा लागतो, कारण ती हिटवर येत नाही वेळेवर, तेवढे दिवस आपले पुढे प्लस होत चालतात आणि खाद्य तर तेवढं लागायचं ते लागणारच आहे. तसंच दुसरी गोष्ट ती रिपीट होणे. रिपीट होणं म्हणजेच तिच्या वेतातलं अंतर वाढणे किंवा मग हिटवर न येणं म्हणजेच तिच्या वेतातलं अंतर वाढणे. जी एक वर्षात डिलिव्हरी म्हणजे एका वर्षात वेत पाहिजे ते कधी कधी 1.5 वर्षावर जातं किंवा कधी कधी 2 वर्षावर सुद्धा जातं. बऱ्याच वेळेस होतं 1.5 ते 2 वर्षांनी दुसरं वेत येतं आणि हा जो गॅप आहे एक वर्ष ते 1.5 ते 2 वर्षाचा, हा एवढा गॅप आपल्याला पूर्ण जो आहे तर तो खाद्य खर्च तेवढा करावा लागतो. आणि तिच्यावर जो उपचार आहे किंवा मग तिला हिटवर आणण्यासाठी उपचार वेगळा करावा लागतो किंवा मग ती जर रिपीट होत असेल तर तिला प्रत्येक वेळेस तिला डॉक्टरांकडून AI करून घ्यावं लागतं. तो AIवर होणारा खर्च प्लस तिच्यावर राहत नाही म्हणून वेगळी ट्रीटमेंट.
त्याच्यावर होणारा खर्च, यामुळे सुद्धा आपलं जे नफ्याचं जे गणित आहे तर ते कुठंतरी मार्जिन जे आहे तर ते कमी होतं. या गोष्टीवर नक्की प्रत्येक मी जे सांगतोय या गोष्टीवर पशुपालकांनी नक्की विचार करावा. यासाठी काय करता येईल तर त्यांना महत्त्वाचं म्हणजे संतुलित आहार. संतुलित आहारामध्ये काय तर भरड धान्य म्हणजे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फॅट, भुसा वगैरे देणं, मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू आपल्या जनावरांना दिलं पाहिजे. त्यासोबतच डिवर्मिंग हे वेळेवर केली पाहिजे. यासाठी आपण व्हिडिओ बनवलेले, संतुलित आहाराचे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहे. मिनरल मिक्सचरचे काय फायदे आहे त्यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहे. या गोष्टीचा प्रत्येक पशुपालकांनी विचार केला पाहिजे. याच्यावर उपाय हाच की संतुलित आहार, दुसरी गोष्ट मिनरल मिक्सचर आणि तिसरी गोष्ट डिवर्मिंग आणि चौथी गोष्ट मी तुम्हाला सांगितलीच, मास्टायटिस पासून आपल्या जनावरांना वाचवण्यासाठी गोठा स्वच्छ ठेवणे, टीट ड्रिप करणे, आजारी जनावरांना दूर बांधणे, या गोष्टीचा आपण विचार करू शकतो. आणि हे केलं तरच आपण आपलं जे दूध उत्पन्नाचं जे मार्जिन आहे तर ते आपण वाढवू शकतो. नसता आपण आपलं जे मार्जिन आहे ते कमी कमीच राहणार, आपण कधीच जास्त उत्पन्न मिळवू शकत नाही या जर गोष्टीकडे जर फोकस नाही केला तर. या छोट्या छोट्या गोष्टी, परंतु या छोट्या छोट्या गोष्टीमुळेच आपलं नुकसान फार होतं. या गोष्टीचा आपण कधीच विचार करत नाही. या गोष्टीचा विचार, बारीक विचार केलाच पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे. त्यासाठी हे जे छोट्या छोट्या गोष्टी या गोष्टीचा विचार नक्की करा आणि मिनरल मिक्सचर आपल्या जनावरांना कंटिन्यू द्या, संतुलित आहार द्या. तिसरी गोष्ट, संतुलित आहारामुळे आणि मिनरल मिक्सचरमुळे काय होतं तर रोगप्रतिकार, संतुलित आहारामुळे आणि मिनरल मिक्सचरमुळे रोगप्रतिकार शक्ती किंवा मग तिचं निरोगी, आपले जनावर निरोगी राहतं. त्यासोबतच वेळेवर हिटवर येतं आणि वेळेवर हिटवर आलं, वेळेवर हिटवर तर येतच. परत दुसरी गोष्ट, आपण जर चांगल्या सिमेंटनी जर गाय याय केली तर आपल्याला चांगली कालवड मिळते, कारण आपल्याला गॅरंटी असते, शुअरिटी, कारण आपल्या जनावरांचे जे पोषक द्रव्य आहे ते मिनरल मिक्सचरमधून भरून निघतात. त्यामुळे मिनरल मिक्सचरच्या जर कंटिन्यू दिलं तर तिला पोषक द्रव्याची कमतरता होत नाही आणि ती उलटत नाही. त्यासोबतच डिलिव्हरी झाल्याबरोबर आपल्या जार जरी पडलेला असेल गाईचा तरी आपण आपल्या जनावरांची 3 दिवस गर्भ पिशवी साफ करून घेतली पाहिजे, स्वच्छ करून घेतली पाहिजे डॉक्टरांकडून. या गोष्टीमुळे काय होतं तर आपली गाय वेळेवर हिटवर येते आणि प्रेग्नंट सुद्धा राहते. या गोष्टीचा नक्की विचार करा. त्यासोबतच डिवर्मिंग करा आणि जे लसीकरण आहे ते वेळेवर करत जा. FMD असेल, फऱ्या घटसर्पा असेल, या गोष्टींचं जे लसीकरण आहे ते वेळेवर केलं पाहिजे. या गोष्टी जर आपण तंतोतंत जर पाळल्या तर नक्कीच आपल्या दूध उत्पन्नामध्ये नक्की आपण जास्त मार्जिन मिळवू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.